जय गजानन मंडळी, तुम्हाला कणकेचा गुळाचा शिरा आवडतो का? मी देवाच्या प्रसादासाठी रव्याच्या शिऱ्यापेक्षा गुळाचा शिरा जास्त करते, कारण कणकेचा गुळाचा शिरा खूप अप्रतिम लागतो. गुरुवारी पण गजानन माऊलीसाठी हाच शिरा जास्त करते मी. देवाला प्रसाद अर्पण करून हातावर गरमागरम प्रसादाचा शिरा घेणे म्हणजे निव्वळ सुख आहे बघा. चला तर आपण याची कृती बघूया. कढई गरम करून त्यात मी अर्धा चमचा तूप घातलं. तूप गरम करून त्यात एक वाटी कणिक घालायची. कणिक छान मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत भाजत राहायची. कमीत कमी 9-10 मिनिटे तरी लागतात कणिक भाजायला. आपण कणिक जेवढी चांगली भाजू तेवढा चांगला आपला शिरा तयार होणार. कणकेला छान लालसर गुलाबी रंग यायला लागला की कणकेचा मस्त सुगंध यायला लागतो, तेव्हा समजायचं आपली कणिक छान भाजल्या गेली आहे. कणिक लालसर रंगावर भाजून झाल्यावर त्यात पाणी घालायचं व चमच्याने ढवळत राहायचं. मी पाणी थंडच घातलं, गरम पाणी घालायची गरज नाही. पाणी घातल्यानंतर छान ढवळत राहायचं. ढवळल्यानंतर त्या कणकेचा आपोआप छान गोळा तयार होतो बघा. सगळं छान एकत्र करून घ्यायचं. छान एकत्र झाल्यानंतर त्याचा छान गोळा तयार होतो. मी आणखी कणकीत अर्धी वाटी पाणी घातलं, अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी घातलं. आणि परत सगळं छान एकत्र करून घेतलं. आपल्याला कळतंच पाणी घालायचं केव्हा पाणी लागते तेव्हा आपल्याला कळतं. थोडं पाणी आणखी घालायचं, त्याच्या गुठळ्या तयार होत नाही. छान ढवळत राहायचं पाणी घातल्यानंतर. तसा तर खूप सोपा आहे हा कणकेचा शिरा बनवायला. आता बघा छान त्याचा तो गोळा तयार झाला तर मी त्यात गूळ घातला. अर्धी वाटी मोजून गूळ घातला. आपण आपल्या आवडीनुसार गूळ घालू शकतो. तुम्हाला किती गोड हवं तितकं गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर पण छान मिक्स करून घ्यायचं. छान एकत्र सगळं एकत्र करून घ्यायचं. गूळ कणिक छान एकत्र झाली की छान असा गोळा तयार होतो बघा.
नंतर मी अर्धा चमचा तूप घातलं. आणि झाकण ठेवून शिऱ्याला एक वाफ काढली. यात आपण काजू, बदाम, वेलची पूड पण घालू शकतो. मी वेलची पावडर वगैरे काहीच घालत नाही. तसाच हा शिरा खूप चविष्ट लागतो. थोड्या वेळाने झाकण काढून परत सगळं एकदा एकत्र करून घ्यायचं. झाला आपला चविष्ट असा कणकेचा शिरा तयार. हा असा चविष्ट चवदार प्रसादाचा शिरा खाऊन मन आणि पोट दोन्ही पण तृप्त होऊन जातं बघा, खरंच. देव बरे करू.